D N A news Nashik, शोध सत्याचा.
अतिरिक्त आयुक्त सीमा झगडे ऍक्शन मोडवर. वडाळा परिसरात मनपाची धडक कारवाई, तीस गाळे हटवले. अनधिकृत बांधकामे स्वतः काढा, अन्यथा कठोर कारवाई. नाशिक पूर्व विभागातील पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण निर्मूलन मोहीम. नाशिक मनपा हद्दीत नाशिक पूर्व विभागातील मौजे वडाळा सर्वे नंबर एकोणपन्नास पन्नास पैकी डीजीपी नगर परिसरातील अनधिकृत पत्रा शेड व बांधकाम दुकानांवर काल सकाळी दहा वाजेपासून अतिक्रमण निर्मूलन पथकानं धडक कारवाई केली. या कारवाईत कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मनपा आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांच्या आदेशान्वये व माननीय अतिरिक्त आयुक्त यांच्या आदर्श मार्गदर्शनाखाली माननीय उपायुक्त श्रीमती सुवर्णा दखणे, नाशिक पूर्व विभागीय अधिकारी श्री राजाराम जाधव, नाशिक रोड व पश्चिम विभागीय अधिकारी श्री चंदन घुगे, तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे, उपनगर पोलीस निरीक्षक श्री भरत शिरसाट यांच्यासह नगर नियोजन व बांधकाम विभागाचे अधिकारी व अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. सदर मोहिमेत रस्त्यालगतच्या तीस गाळ्यांचे अनधिकृत बांधकाम हटवण्यात आलं. मनपा प्रशासनानं सर्व नागरिकांना आवाहन केलंय की विना परवाना व अनधिकृत बांधकामे स्वतःहून काढून टाकावे, अन्यथा मनपा कठोर कारवाई करेल. तसेच रस्त्यावर अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांवरही दैनंदिन कारवाई सुरूच राहील, असं अतिरिक्त आयुक्त श्रीमती स्मिता झगडे यांनी स्पष्ट केलं. Bureau report, D N A news, Nashik.